नमस्कार मित्रांनो, तुम्ही कोर्टात चालणाऱ्या प्रकरणांना आणि त्यांच्या लांबवण्याच्या समस्येला कंटाळले आहात का? भारतात आपण नेहमी ऐकतो, केस कोर्टात गेली की दोन पिढ्या संपतात, पण प्रकरण संपत नाही. पण खरंच असं आहे का? हो, बऱ्याचदा असं होतं, पण याला कारण आहेत आणि ती कारणे टाळून तुम्ही तुमची केस जलद आणि सोप्या पद्धतीने संपवू शकता. आज मी तुम्हाला या लेखात दिलेले 10 मार्ग सविस्तर आणि सोप्या भाषेत समजावून सांगणार आहे. प्रत्येक मुद्द्याला मी उदाहरणासह आणि खूप स्पष्टपणे सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला ती प्रत्यक्षात कशी वापरायची हे समजेल. याशिवाय मी काही अतिरिक्त टिप्स आणि भारतीय संदर्भात कायद्याच्या प्रक्रियेने माहिती देखील देईल. चला सुरुवात करूया. प्रकरण लांबवण्याची कारणं समजून घ्या आणि त्यांना टाळा. कोर्टात केस का लांबते याचे मुख्य कारणं समजून घेणं खूप गरजेचं आहे, कारण कारणं समजलं की उपाय करता येतो. खाली काही मुख्य कारणं आणि त्यावर उपाय सांगते. वारंवार तारीख पडणे. कोर्टात तारीख मिळते, पण वकील म्हणतो मी तयार नाही, किंवा साक्षीदार येत नाहीत, किंवा कागदपत्रे तयार नसतात. यामुळे तारीख पुढे ढकलली जाते. उदाहरणार्थ, एका जमिनीच्या वादात वकिलाने कागदपत्र मिळाले नाहीत असे सांगितले आणि केस 2 वर्षे लांबली. यावर उपाय काय? वकिलाला आधीच सांगा की प्रत्येक तारखेला तयार राहा. साक्षीदारांना आधीच संपर्क करून त्यांची उपलब्धता निश्चित करा. कागदपत्रांसाठी सरकारी कार्यालयात फॉलोअप घ्या किंवा RTI, right to information file करा. वकिलांची टाळाटाळ. काही वकील एकाच वेळी अनेक केसेस हाताळतात, त्यामुळे तुमच्या केसकडे लक्ष देत नाहीत. यावर उपाय: वकिलाशी नियमित संपर्क ठेवा, त्यांना आठवण करून द्या आणि प्रकरणाची प्रगती विचारत राहा. जर वकील गंभीर नसेल तर दुसऱ्या वकिलाला निवडा. सरकारी कार्यालयातून कागदपत्रे न मिळणं. भारतात सरकारी कार्यालयात कागदपत्रे मिळायला वेळ लागतो, जसं की मालमत्तेची कागदपत्रे, जन्म मृत्यू प्रमाणपत्र इत्यादी. आता यावर उपाय काय? आता बरेच कागदपत्रे ऑनलाईन उपलब्ध आहेत. ई सेवा केंद्र, डिजी लॉकर किंवा संबंधित सरकारी पोर्टल वापरा. उदाहरणार्थ, जमिनीची कागदपत्रे भूलेख वेबसाईटवर मिळू शकतात. साक्षीदार न येणं. साक्षीदार जर तारखेला हजर नसतील तर court प्रकरण पुढे ढकलतं. आता यावर उपाय: साक्षीदारांना आधीच तयार ठेवा, त्यांच्याशी संपर्क साधा, त्यांना तारखेची माहिती द्या आणि गरज पडल्यास प्रवासाची व्यवस्था करा. योग्य आणि अनुभवी वकील निवडणे. वकील हा तुमच्या केसचा आधारस्तंभ आहे. जर तुम्ही चुकीचा वकील निवडला तर तुमचं प्रकरण लांबतं आणि खर्चही वाढतो. भारतात वकील निवडताना लोक स्वस्त पर्याय निवडतात, पण स्वस्त वकील नेहमीच चांगला नसतो. कसं निवडाल? अनुभव तपासा. तुमच्या केसच्या प्रकरणात अनुभव असलेला वकील घ्या. उदाहरणार्थ, जर मालमत्तेचा वाद असेल तर प्रॉपर्टी लॉमध्ये तज्ज्ञ वकील घ्या. जर घटस्फोट असेल तर फॅमिली लॉ स्पेशालिस्ट. त्यानंतर रिव्ह्यू आणि रेफरन्स. मित्र, नातेवाईक किंवा ऑनलाईन रिव्ह्यू, जसं की जस्ट डायल किंवा गुगल रिव्ह्यूज तपासा. इतरांनी त्या वकिलाबद्दल काय म्हटलंय हे बघा.
त्यानंतर स्पष्ट संवाद. पहिल्याच भेटीतच वकिलाला सांगा, मला केस लवकर संपवायची आहे, तुमचा प्लॅन काय आहे? चांगला वकील तुम्हाला स्टेप बाय स्टेप प्रक्रिया सांगेल. फीबद्दल स्पष्टता. फी किती आहे, किती तारखांना लागेल याची खात्री करा. काही वकील प्रत्येक तारखेसाठी वेगळी फी आकारतात, हे आधीच समजून घ्या. पुरावे आणि कागदपत्रे वेळेवर तयार ठेवा आणि सादर करा. कोर्टात केस जिंकण्यासाठी पुरावे आणि कागदपत्रे हे सर्वात महत्त्वाचे असतात, पण बऱ्याचदा लोक याकडे दुर्लक्ष करतात आणि मग कागद मिळाले नाहीत असं म्हणतात. यामुळे केस लांबते. काय करावं? सर्व कागदपत्रे गोळा करा. मालमत्तेची कागदपत्रे जसं की सेल डीड, सातबारा उतारा, ओळखपत्र जसं की आधार आणि पॅन कार्ड, साक्षीदारांचे statement, photo, video, bank statement हे सगळं आधीच तयार ठेवा. डिजिटल कॉपी. सगळ्या कागदपत्रांच्या स्कॅन कॉपी बनवा आणि एका फोल्डरमध्ये ठेवा. यामुळे कोर्टात किंवा वकिलाला गरज पडल्यास लगेच देऊ शकता. सरकारी कागदपत्रे. जर मालमत्तेची कागदपत्र किंवा इतर सरकारी दस्तऐवज हवे असतील तर तहसील, नगरपालिका किंवा ऑनलाईन पोर्टल जसं की डिजिलॉकर, भूलेख वापरा. साक्षीदार तयार ठेवा. साक्षीदारांना आधीच तयार करा. त्यांच्याशी बोलून त्यांचे स्टेटमेंट लिहून घ्या. तडजोड किंवा सेटलमेंटचा पर्याय निवडा. भारतात बऱ्याच केसेस कोर्टात शेवटपर्यंत लढण्याची गरज नसते. जर दोन्ही पक्ष तडजोडीसाठी तयार असतील तर कोर्टाबाहेर सेटलमेंट करून प्रकरण लवकर संपवता येतं. याला कन्संट टर्म्स म्हणतात. कसं कराल? दोन्ही पक्षांशी बोलणी. वकिलांच्या मदतीने दुसऱ्या पक्षाशी बोलणी करा. उदाहरणार्थ, मालमत्तेच्या वादात दोन्ही भाऊ एकमेकांशी बोलले आणि मालमत्ता वाटून घेतली. त्यानंतर कन्संट टर्म्स दाखल करा. एकदा करार झाला की तो लिखित स्वरूपात कोर्टात दाखल करा. कोर्ट तो मंजूर करता आणि केस 1-2 तारखात संपून जाते. मध्यस्थी किंवा मेडिएशनचा वापर करा. मेडिएशन हा एक उत्तम पर्याय आहे, जिथे कोर्टाबाहेर तटस्थ व्यक्ती, मेडिएटर, दोन्ही पक्षांना बसवून वाद मिटवतो. भारतात प्रत्येक जिल्ह्यात कोर्टात मेडिएशन सेंटर्स आहेत आणि ही प्रक्रिया जलद, स्वस्त आणि कमी तणावाची आहे. कसं काम करतं? दोन्ही पक्ष मेडिएटर समोर बसतात आणि आपापली बाजू मांडतात. मेडिएटर दोन्ही बाजूंना समजावून सांगतो आणि समेट घडवतो. जर करार झाला तर तो कोर्टात दाखल होतो आणि केस संपते. कोणत्या केसेससाठी? कौटुंबिक वाद जसं की घटस्फोट, मुलांचा ताबा, त्यानंतर शेजारचा वाद, व्यावसायिक वाद यात मेडिएशन उत्तम आहे. लोक अदालतचा फायदा घ्या. लोक अदालत ही भारतातील एक अनोखी आणि जलद न्यायव्यवस्था आहे, जिथे न्यायाधीश, वकील आणि सामान्य लोक एकत्र बसून प्रकरण सोडवतात. याचा फायदा असा की केस एका दिवसातही संपू शकते. लोक अदालत कशी काम करते? ही एक अनौपचारिक प्रक्रिया आहे, जिथे दोन्ही पक्ष बोलून समेट करतात. फी खूप कमी असते आणि निकाल लगेच लागतो. लोक अदालतचा निकाल अंतिम असतो, त्यावर अपील करता येत नाही. कोणत्या केसेससाठी? कर्ज वसुली, अपघाताची भरपाई, कौटुंबिक वाद, किरकोळ गुन्हे यात लोक अदालत उत्तम आहे.
अनावश्यक अपील टाळा आणि निकाल स्वीकारा. बऱ्याचदा खालच्या कोर्टात निकाल मिळतो, पण दुसरा पक्ष त्यावर समाधानी नसतो आणि उच्च कोर्टात अपील करतो. यामुळे प्रकरण 5 ते 10 वर्ष लांबतं. आता काय करावं? निकाल योग्य आहे का हे वकिलाशी चर्चा करा. जर निकाल बऱ्यापैकी योग्य असेल तर अपील टाळा आणि तो स्वीकारा. अपील केल्याने खर्च आणि वेळ वाढतो आणि काही वेळा निकालही बदलत नाही. न्यायालयीन आदेशांचं त्वरित पालन करा. कोर्टाने जर एखादा आदेश दिला, जसं की कागदपत्रे सादर करा, साक्षीदार हजर करा किंवा पैसे भरा, तर ते त्वरित पाळा. जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर court नोटिसा काढते, दंड लावते किंवा वॉरंटही काढू शकते. यामुळे वेळ आणि पैसा वाया जातो. आता यावर उपाय. कोर्टाच्या प्रत्येक आदेशाची नोंद ठेवा, एक डायरी बनवा आणि प्रत्येक आदेशाची डेडलाईन तपासा. उदाहरण, एका केसमध्ये कोर्टाने कागदपत्रे सादर करण्यास सांगितलं, पक्षाने ते वेळेवर केलं आणि केस लवकर पुढे गेली. ई कोर्ट्स आणि ऑनलाईन सुविधांचा वापर करा. आजकाल कोर्टाची सगळी प्रक्रिया ऑनलाईन उपलब्ध आहे. ई कोर्ट्स पोर्टलवर तुम्ही तुमच्या केसचं स्टेटस, तारीख, ऑर्डर कॉपी बघू शकता. यामुळे अनावश्यक कोर्टात जाण्याचा खर्च आणि वेळ वाचतो. हे कसं वापराल? E courts website ecourts.government.in किंवा ॲप डाउनलोड करा. भारतात कोर्टाची केस ही प्रतिष्ठेची लढाई मानली जाते, पण ही मानसिकता बदलली पाहिजे. केस ही जिंकण्यासाठी नाही तर समाधानासाठी आहे. जर दोन्ही पक्ष समेटासाठी तयार असतील तर प्रकरण लवकर मिटतं. कसं कराल? वाद मिटवण्याचा प्रयत्न करा, लढण्याचा नाही. समाजात कायद्याबद्दल जागरूकता पसरवा. लोकांना मेडिएशन, लोक अदालत याबद्दल सांगा. जर सर्वांनी समेटाला प्राधान्य दिलं तर कोर्टावरचा ताण कमी होईल आणि प्रकरण जलद मिटतील. कायदेशीर सल्ला घ्या. जर तुम्हाला कायद्याची माहिती नसेल तर लीगल एड सर्व्हिसेस किंवा NGOs यांच्याशी संपर्क साधा. भारतात प्रत्येक जिल्ह्यात मोफत कायदेशीर सल्ला मिळतो. वेळेचं नियोजन. कोर्टाच्या तारखाचं कॅलेंडर बनवा आणि प्रत्येक तारीख आधी तयारी करा. मानसिक तयारी. कोर्टाची प्रक्रिया तणावपूर्ण असते, त्यामुळे शांत राहा आणि योग्य निर्णय घ्या. मित्रांनो, कोर्टात प्रकरण लांबवणं हे आपल्या हातात आहे. योग्य वकील, वेळेवर पुरावे, सेटलमेंट, मेडिएशन, लोक अदालत आणि ऑनलाईन सुविधा यांचा वापर करा आणि तुमची केस काही महिन्यात संपवा. न्याय मागणं जितकं महत्त्वाचं आहे तितकंच ते जलद मिळवणंही महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. कायद्याची माहिती घ्या आणि दुसऱ्यांनाही द्या. धन्यवाद. जय हिंद.